एसीचं टेम्परेचर घर, ऑफिस ते हॉटेल सगळीकडे चर्चेत असणारा विषय. घरात असताना टेम्परेचर कमी करायचं म्हणलं तर टेम्परेचरच्या आधी बिलाचा आकडा डोळ्यासमोर येतो. ऑफिसमध्ये एकाला टेम्परेचर जास्त हवं असतंय तर दुसऱ्याला कमी, त्यामुळं इथला पिक्चर वेगळा. हॉटेलमध्ये एसी बघितला की बिलात पैसे लावणार हाच कॉमन समज. थोडक्यात एटीएम सोडलं तर एसीच्या टेम्परेचरचा त्रास सगळीकडे असतोय. पण कितीही म्हणलं तरी उन्हाळा असो किंवा दमट हवामान, जिथं एसीची गरज असते तिथं विषय बिल, पैसे यांचा नसतो, तर तो असतो कम्फर्टचा. म्हणजे एसी सोळावर ठेवून रूम चिल करणारे आणि एसी सोळावर नेला नाही तर उकाडा सहन न होणारे अनेक जण असतात. पण सोळा की अठ्ठावीस हे ठरवतो वापर करणारा, कारण त्याच्या हातात असतो रिमोट. पण आता एसीचं कमीत कमी टेम्परेचर वीस डिग्री ठेवणं कंपल्सरी होऊ शकतं. याचं कारण म्हणजे केंद्र सरकारच्या विचाराधीन असलेला एक निर्णय. हा निर्णय नेमका आहे काय? सरकारला एसीच्या टेम्परेचरवरती नियंत्रण का ठेवायचंय? याचा परिणाम नक्की काय होऊ शकतो? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी एसीच्या टेम्परेचर संदर्भात केंद्र सरकारकडून नक्की काय सांगण्यात आलंय ते समजून घेऊ. मंगळवारी दिल्लीमध्ये केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाकडून मागच्या अकरा वर्षात केलेल्या कामाची माहिती देण्यासाठी एक पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेमध्ये केंद्रीय ऊर्जा मंत्री manohar lal khattar यांनी एसीच्या किमान आणि कमाल टेम्परेचरबाबत एक महत्त्वाची माहिती दिली. खट्टर म्हणाले की सरकार एसीच्या टेम्परेचरचं स्टँडर्डायझेशन करण्याचा विचार करतंय. देशभरात आता एसीचं स्टँडर्ड टेम्परेचर हे वीस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअसपर्यंत करण्यात येणार आहे. याचा अर्थ असा की नागरिकांना एसीचं टेम्परेचर वीस डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी आणि अठ्ठावीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त वाढवता येणार नाही. एसीचं स्टँडर्ड टेम्परेचर निश्चित करण्याचा हा पहिलाच प्रयत्न असणार आहे. या निर्णयाची लवकरच सरकारकडून अंमलबजावणी करण्यात येईल असं manohar lal khattar यांनी सांगितलं. सध्या मार्केटमध्ये असलेल्या अनेक एसींमध्ये कमीत कमी सोळा डिग्री सेल्सिअसपर्यंत तर जास्तीत जास्त तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर वाढवण्याची सुविधा उपलब्ध आहे. दोन हजार वीसच्या ब्युरो ऑफ एनर्जी एफिशियन्सीच्या मॅन्डेटनुसार घरातल्या आणि कारमधल्या नवीन घेतलेल्या एसींचं डिफॉल्ट टेम्परेचर चोवीस डिग्री सेल्सिअसवरती सेट असतं. पण तरी नागरिक आपापल्या सोयीनुसार टेम्परेचर चेंज करत असतात. पण हे नवीन नियम लागू झाल्यानंतर देशभरात एसीचं एकच स्टँडर्ड टेम्परेचर राहणार आहे. एसीच्या टेम्परेचरबाबतचा हा निर्णय घरात वापरले जाणारे एसी, कमर्शियल ठिकाणचे एसी यासोबतच कारमधल्या एसींसाठी सुद्धा लागू होईल. काही सरकारी अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार तेवीसमध्ये देशातल्या फक्त आठ ते दहा टक्के घरांमध्ये एसी वापरले जात होते. पण हा आकडा दोन हजार सदोतीस पर्यंत पन्नास टक्क्यांपर्यंत वाढू शकतो असा अंदाज आहे. देशामध्ये एसी वापरण्याचं प्रमाण वाढत जाण्याची अनेक कारणं आहेत. पहिलं म्हणजे देशभरात वाढतं तापमान. हवामान बदलांमुळे देशातल्या किमान तापमानामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ होते, त्यामुळं कूलिंगचं साधन म्हणून लोक एसीकडे वळतायत. तर दुसरं कारण म्हणजे नागरिकांच्या उत्पन्नात होणारी वाढ आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे देशामध्ये मोठ्या प्रमाणात होणारं शहरीकरण. या तीन कारणांमुळे सध्या भारतामध्ये एसी वापरण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती वाढलंय.
आता एकीकडं तापमान वाढलं असल्यामुळे लोकांची कूलिंगची डिमांडही वाढते. पण असं असताना सरकार एसीचं टेम्परेचर वीस डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी आणि अठ्ठावीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त ठेवता येणार नाही असा नवा नियम आणण्याच्या तयारीमध्ये काय आहे, त्यामागचा हेतू नेमका काय? तर हा नियम आणण्यामागचं पहिलं कारण म्हणजे लोकांची कूलिंगची मागणी कमी करणं. जर एसीच्या लोअर टेम्परेचरची मर्यादाच वाढवली तर आपोआपच लोकांची त्यापेक्षा कमी कूलिंगची मागणी कमी होईल. आता ही कूलिंगची मागणी कमी करणं गरजेचं का आहे? तर एसीचं टेम्परेचर जितकं कमी केलं जातं तितकीच त्यासाठी जास्त वीज वापरली जाते. उन्हाळ्याच्या महिन्यात तर अनेक घरं आणि ऑफिसेसमध्ये सोळा डिग्री सेल्सिअसवरती एसी चालतात, त्यामुळे विजेच्या पुरवठ्यावरती ताण येतो. ऊर्जा मंत्रालयातले अधिकारी पंकज अग्रवाल यांनी दिलेल्या माहितीनुसार भारतामध्ये एसीसाठी पन्नास गिगावॅट इतकी वीज वापरली जाते. याचा अर्थ एकूण वीज वापरापैकी वीस टक्के वीज ही एसीसाठी वापरली जाते. उन्हाळ्यात एसीसाठी विजेची मागणी अजून वाढते. ही मागणी कमी करण्यासाठी एसीच्या किमान तापमानाचा नवा नियम आणण्याचा सरकारचा विचार आहे. जर एसीचं टेम्परेचर फक्त एक डिग्री सेल्सिअसने जरी वाढवलं तर विजेचा वापर सहा टक्क्यांनी कमी होतो. त्यामुळे जर प्रत्येकाने एसीचं टेम्परेचर केवळ एक डिग्री सेल्सिअसने वाढवलं तर देशात तीन गिगावॅट विजेची बचत होऊ शकते. त्यामुळे वीज पुरवठ्यावरती ताण येणार नाही. हा नियम आणण्याचा दुसरा हेतू म्हणजे पर्यावरणातील कार्बन डायऑक्साईड इमिशन कमी करण्याचा. कोळशावरती आधारित वीज केंद्रात निर्माण केलेली वीज वापरली जात असेल तर ग्रीन हाऊस गॅसचं इमिशन कमी करायला मदत होते. तसंच यामुळे पारस कराराच्या अंतर्गत भारतासाठी क्लायमेट चेंजच्या संदर्भात जी टार्गेट्स ठरवण्यात आली आहेत ती साध्य करता येतील. या नियमामुळे दोन हजार पस्तीस पर्यंत भारताला साठ गिगावॅटची वीज बचत करता येईल. विजेची मागणी कमी झाल्याने नवीन वीज प्रकल्प आणि पॉवर ग्रीड बनवण्यासाठी लागणाऱ्या तब्बल सात पॉईंट पाच ट्रिलियन रुपयांचा खर्च या एका नियमामुळे वाचू शकतो. पण वीज पुरवठ्यावरचा ताण कमी करण्यासाठी फक्त एसीच्या किमान तापमानाचा नियम बदलून भागणार नाही. मागच्या वर्षात देशात तब्बल दोनशे पन्नास गिगावॅट वीज वापरण्यात आली होती. यावर्षी दोनशे सत्तर गिगावॅट वीज वापरली जाईल असा अंदाज बांधण्यात आलाय. पाऊस यावर्षी लवकर चालू झाल्याने मे महिन्यामध्ये विजेची मागणी कमी होती, पण आता पुन्हा हीटवेव्हचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. त्यामुळं पुन्हा एकदा विजेची मागणी वाढत असल्याचं सांगण्यात येतंय. त्याच पार्श्वभूमीवरती ऊर्जा मंत्री manohar lal khattar यांनी कंपन्यांना तीस गिगावॅट आवरची क्षमता असणाऱ्या बॅटरी स्टोरेज सिस्टीम तयार करण्यासाठीही आवाहन केलंय. आता जरी हा नियम फायद्याचा आणि पर्यावरणाच्या हिताचा असला तरी हा नियम अंमलात आणणं तितकंच मोठं आव्हान असणार आहे. हा नियम राबवण्यासाठी सगळ्यात मोठी अडचण येईल ती लोकांची सवय बदलण्यामध्ये. दमट हवामानाच्या आणि जास्त तापमानाच्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना वीस डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी तापमानावरती एसी ठेवण्याची सवय लागली आहे. अशात भारतात सध्या शंभर मिलियन एसी आहेत.
त्या प्रत्येक एसीचं किमान तापमानाचं सेटिंग आता कसं बदलायचं हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तसंच वर्षाला पंधरा मिलियन नवीन एसी देशामध्ये बसवले जात आहेत. त्यात हा किमान तापमानाचा नियम लागू करण्यासाठी एसी बनवणाऱ्या कंपन्यांना देखील त्यांच्या डिझाईन आणि सेटिंगमध्ये बदल करावा लागेल. भारतामध्ये जे एसी बनतात त्याच कंपन्या हा बदल करतील, मात्र इतर देशातून जे एसी आणले जातात त्यांचं काय करायचं हा प्रश्नही सरकारला सोडवावा लागणार आहे. त्यामुळं बाहेरच्या देशात बनणाऱ्या एसींबाबत सरकारकडून काही नियम आणले जाणार का हे पाहणं हे महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला सरकारच्या एसीच्या या निर्णयाबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.